जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे आनंद आणि आपण निघालो आहे गावाला. कशासाठी? गणपतीसाठी विथ फॅमिली. आता तुम्ही बघू शकता, आपण चाललेलो आहे रिक्षाने. आता आता आपण पोचलेलो आहे पनवेलमध्ये आणि पनवेलमध्ये तुम्ही बघू शकता, हे माझे वडील आहेत, ते रिक्षा चालवत आहेत. आता आम्ही थांबलेलो आहे चहा प्यायला. बघा बघा, यांचे तोंड बघा कसे झालेले आहेत सगळ्यांची. सगळे थकलेले आहेत आणि आता आम्ही चहा पितोय खालापूरमध्ये. तुम्ही बघू शकता, एकदम अवस्था खूप खराब आहे आपली. आता आपण पोचलेलो आहे लोणावळ्यामध्ये. तुम्ही बघू शकता, वातावरण एकदम पावसामुळे किती मस्त दिसत आहे. सगळीकडे धुके धुके झालेलं आहे आणि खरंच तुम्हाला माहिती आहे ना, अशा वातावरणामध्ये खूप मज्जा येते. आम्ही आता लोणावळ्यामध्ये पोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता, आपलं लोणावळा तुम्हाला सगळीकडे दिसत असेल आणि मस्त असं वातावरण झालेलं आहे. काय मजा येते. पहिल्यांदा असं रिक्षामध्ये गेल्यावर मजा येते, फील येते ना की जे बाईकवरून फील येत नाही. आणि विथ फॅमिलीसोबत तुम्ही बघू शकता आजूबाजूला काय मस्त. आता आपण लोणावळा क्रॉस करून पुढं आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, कंटिन्युअसली तुम्ही बघितलं ना, पाऊस कंटिन्युअसली चालू आहे खूपच. म्हणजे काय, सकाळपासून आम्ही ट्रॅव्हलिंग करतो, त्याच्यामध्ये पाऊसच पाऊस होता. तुम्ही वरती पण तुम्हाला मी दाखवलं की लोणावळ्यामध्ये काय वातावरण झालं होतं, जेणेकरून एवढे धुकं झालं ते पुढं दिसत नव्हतं. आपण बघा, सामान बघा तुम्ही गाडीमध्ये किती आहे. आम्ही रिक्षामध्ये, ही माझी एडी बहीण आहे, मम्मी आहे आणि आम्ही चाललो आहे. आता तुम्ही बघू शकता की एवढ्याशा रिक्षामध्ये आम्ही एवढं जास्त सामान ठेवलेलं आहे की म्हणजे ॲक्च्युअलमध्ये बसायला पण जागा नाही, एवढं आम्ही गावाला सामान घेऊन चाललेलो आहे. बघा पाऊस बघा तुम्ही, खड्डे बघा किती पडलेले आहे, ज्याच्यामध्ये पाणी साठलं आहे. आणि कंटिन्युअसली आपण ट्रॅव्हलिंग करून आता पावसामुळे ट्रॅफिक पूर्णपणे जाम झालेला आहे. तुम्ही बघू शकता, हा आपल्या गावाला जायच्या अगोदर एक टोल लागतो, तो टोल नाका आहे. तुम्ही बघू शकता, आम्ही साईडला कसं कॉर्नरमधून रिक्षा जातात, तुम्हाला माहिती आहे, ठेवलं आहे. आणि आत्ता आपण उतरलेलो आहे रिक्षामधून टोल नाका क्रॉस करून. तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंडला की आता कुठे पाऊस थांबलेला आहे, त्याच्यामुळे हा खंबाटकी घाट चढायच्या अगोदरचा आहे. तुम्ही बघा बॅकग्राऊंडला वगैरे खूप. आता थोडं रिलॅक्स करायचं होतं म्हणून आपण रिक्षा थांबवली आहे, कारण की बसून बसून पूर्ण पाय अवघडले होते. त्याच्यामुळं आपण थोडं थांबलो होतो, जेणेकरून थोडं फ्रेश होऊ आपण. त्याच्यामुळे आता आपण निघालेलो आहे परत. आणि हे बघू शकता तुम्ही, घाट आपल्याला लागलेला आहे ह्याच्यामध्ये खंबाटकी. जे पण साताराला वगैरे जाणारे आहेत त्यांना माहिती आहे की हा घाट किती डेंजर आहे. बघू शकता तुम्ही की किती म्हणजे जे वळण वगैरे असतात ते किती कसे आहेत जेणेकरून या घाटामध्ये. आणि आता आपण घाट उतरून खाली आलेलो आहे आणि जेणेकरून एकदम, आणि आता आपण वाईमध्ये पण पोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, ही आहे वाई. तर वाईमध्ये ऑलमोस्ट आपण पोचणार आहोत आणि मोबाईलचे चार्जिंग एकदम संपलेले आहे. तर बाय बाय मित्रांनो.